ह्या एकाच ब्रँडमध्ये बघा एवढ्या सगळ्या व्हरायटीज आहेत. ते बघा हे सगळे व्हरायटीज आणि आपण एक एक जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आता.
हा ऑक्सिजन सोल आहे.
ओरिजिनलमध्ये ऑक्सिजन सोल आहे.
हा ऑक्सिजन सोल आहे. तुम्ही जेव्हा वॉक करणार ना, पूर्ण एअर भरते याच्यामध्ये.
तुम्हाला माहिती हा सेम आर्टिकल आहे. हां, त्याची जर हा सोल बघूया.
सोल दाखवा माझा.
हा बघा सोल आहे मित्रांनो, $102.12 आहे. $102.12 म्हणजे ऑलमोस्ट 10,000च्या आसपास आहे इंडियन करन्सीमध्ये हा सेम शूज.
10-12 हजार MRP आहे इंडियन करन्सीमध्ये.
आणि आपल्याकडे कितीला मिळणार हा?
माझ्याकडे 100% ओरिजिनल भेटेल सर. माझ्याकडे या ना सर, तुम्हाला लेदरमध्ये 101 ओरिजिनल देईन मी.
बरोबर.
जे असतील ते बोलून देईन.
वा वा, बरोबर.
जे नॉन ब्रँड आहेत ते नॉन ब्रँड आहेत, ब्रँड आहेत ते ब्रँड आहेत, पण जेन्युअन काम करेन.
हां, जे जे then ते बोलून.
माझ्या विश्वासावर आहे माझ्या.
बरोबर.
इकडे प्रीमियम सेगमेंट दाखवतो मी.
हां हां,
माझ्याकडे स्टॉक आलेला आहे, लिमिटेड आहे, शिपमेंट कॅन्सलचा माल आहे.
बरोबर.
8-8, 9-9, 10-10 हजाराचे शूज आहेत.
हां हां,
आपण अनबॉक्स करूया, मी तुम्हाला दाखवतो. ब्रँड बघा, बाहेरचा ब्रँड आहे, हाताने केलेलं आहे, लेदर आहे,
हा बघा ह्या ब्रँडमध्ये हे पूर्ण लेदर आहे आणि ह्याच्यामध्ये खास माहिती आहे, खास काय माहिती काय बघा, बाकीचे शूज आपण बघितले त्याच्या सोल बघितला आणि हा ना पूर्ण म्हणजे चमड्याचा आणि
क्वालिटी बघा. हा बघा, लेदर सोल आहे, लेदर. आणि हे 9-9 हजाराचे, 8-8, 9-9 हजाराचे शूज आहेत सर. हे आपल्या शॉपवर आलेत.
आणि पहिल्यांदा आपल्याकडे आले ना. हां,
क्वालिटी बघा, ज्यांना माहीत आहे त्यांना लगेच कळून येतं काय शूज आहेत.
हे बघा तुम्ही बघू शकता. वाव, हे बघा अशा पद्धतीने आहे. हाच आहे तो, त्याची ही जोड पेअर आहे.
नाही, हा वेगळा आहे, असॉर्टमेंट आहे सगळी, है ना.
हां, त्याच ब्रँडमध्ये. हां, हे बघा हा वेगळा आहे. हां, ह्या ब्रँडमध्ये हा एक आहे, हा दुसरा.
हा हा, हे सगळे एकच ब्रँड आहे, हा ब्रँड एकच आहे सगळा.
हां हां, हा सगळा आहे ना.
हा, फक्त आर्टिकल वेगवेगळे.
हां, तर बघा एकदम लाईट वेट आहे आणि मस्त आहे एकदम.
हा,
हे बघा कुशन पण भारी आहे बघा ह्या ब्रँडमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हा एक कलर आहे आणि मला वाटतं हा पण आहे ना. हा बघा, हा पण कलर आहे मित्रांनो.
तो एक आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जर मित्रांनो तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा शूज किंवा चप्पल्स वगैरे सगळ्या पाहिजे असतील तर मित्रांनो ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ह्या शॉपमध्ये ना मित्रांनो मेन्स रिलेटेड आणि वुमन्स रिलेटेड दोघांसाठी पण लागणारे शूज आणि तुम्हाला चप्पल्स वगैरे मिळून जातात. इथे ना एकदम त्यांचं लेदरमध्ये खूप चांगलं काम आहे आणि इकडचं खूप ट्रस्टेड दुकान आहे मित्रांनो. ह्या शॉपची मी ह्याच्या अगोदर देखील व्हिडिओ बनवली होती आणि मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन, कारण की मी प्रत्येक व्हिडिओ खाली ना जे लोक परचेस करतात त्यांच्या कमेंट्स पण बघितला आणि भरपूर लोक त्यांच्याबद्दल खूप चांगलं चांगलंच बोलले आणि खूप चांगल्या ऑसम क्वालिटीमध्ये लेदरमध्ये तर त्यांच्याकडे एकदम भारी भारी 101 आयटम असतात. आपण आतमध्ये जाऊया आणि सर्व गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करूया. जर मित्र तुम्हाला देखील ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू शकतो तुम्ही कशा पद्धतीने येऊ शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला यायचं मित्रांनो बोरिवली वेस्टला यायचं आहे. प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती उतरल्यावरती ना, तर हा आहे बोरिवलीचा प्लॅटफॉर्म नंबर 3. इथून आपल्याला बाहेर पडायचं आहे. विरार साईडने उतरा आणि बाहेर पडल्यावरती ना हा बघा हा स्कायवॉक लक्षात ठेवा आणि इथून समोरच पुढे जायचं आपल्याला. हा चंदावरकर रोड आहे इथे पुढे हा स्कायवॉक आहे. हा स्कायवॉक पकडून पण येऊ शकता किंवा असं खाली चालत चालत पण येऊ शकता. 100 मीटर पुढे जायचं आपल्याला, तिथे जायचं पुढे. ह्या रोडचं नाव आहे चंदावरकर रोड आहे. हे बघा तिथे पण आलेलं आहे चंदावरकर रोड. आणि समोर तुम्हाला सांगतो हे बघा राजमहल हॉटेल आहे. राजमहल हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला हे बघा अशा पद्धतीनं टार्गेट मॉल आहे.
ह्या टार्गेट मॉलमध्येच खाली ग्राउंड फ्लोअरला आहे, तुम्हाला घेऊन जातो तिकडे. तर मित्रांनो बघा असं लिहिलं आहे टार्गेट मॉल. आपण आता ग्राउंड फ्लोअरलाच आहे इकडे. इथे बाजूच्या गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे, इकडे बघू शकता. आणि इकडून आपल्याला साईडने जायचं आहे. हे सगळं मॉल आहे ह्या साईडला बघू शकता. आणि थोडंच पुढे जायचं आपल्याला. थोडं पुढे गेल्यामध्ये इथे मित्रांनो लिफ्ट आहे आणि लिफ्टच्या बाजूलाच आपलं शॉप आहे. हे बघू शकता, Madhukamal K K leather, हे बघा अशा पद्धतीने शॉप आहे. तर मित्रांनो मी आतला डिस्प्ले जातो आणि यावेळेला मित्रांनो सर्व नवीन आर्टिकल आलेत. मी तुम्हाला सर्व कव्हर करणार आहे, जेवढं पॉसिबल होईल ना कमी वेळेमध्ये तुम्हाला सर्व कव्हर करणार आहे. मी तुम्हाला हे दाखवतो काय माहिती आहे मित्रांनो, की तुम्हाला कमी टाईममध्ये म्हणजे एखादा मिसिंग झाला तर सर्व गोष्टी मिळणार तुम्हाला. Men's related, ladies related, sports, leather, तुम्हाला जसं बोललो ना वेडिंग शूज, सर्व शूज मिळणार. अशा प्रकारे आपले हे चप्पल्स पण आहेत. आणि हे सगळे ना स्पोर्ट्समध्ये पण भरपूर भरपूर व्हरायटी आले, त्यांच्याकडे खूप आर्टिकल आले, सगळे नवीन आहे. आणि क्रिकेटचे शूज देखील येणार आहेत, जो कोण क्रिकेटवर खेळणार आहे ना ते पुढल्या 1-2 दिवसामध्ये येतील असे दादा मला बोलले. हे बघा सगळं, हा सगळं नवीन आर्टिकल आहे, सगळं नवीन आर्टिकल आहे. ह्या साईडला देखील आहे, इकडे पण बघू शकता अशा पद्धतीने आहे. हे आपल्या दुकानचा पूर्ण डिस्प्ले अशा पद्धतीने आहे. हे बघा यांचं दुकान. तर मित्रांनो हे मधुकमल के के लेदर या दुकानाचे सर्वे सर्व आपल्या श्रवण दादा आपल्याबरोबर आहे.
नमस्कार.
दादा पुन्हा एकदा तुझं स्वागत आहे.
हां,
आणि लास्टच्या व्हिडिओमध्ये भरपूर लोकांनी तुझ्याबद्दल खूप चांगलं चांगलं बोललं आणि जसं तू बोलल्याप्रमाणे तू सर्वांना दिलंस. हे खरोखर खूप मार्केटमध्ये अशी माणसं खूप कमी मिळतात दादा.
thank you, thank you, thank you sir. नाही,
तर दादा कदाचित ही व्हिडिओ आपल्या पहिल्यांदाच बघत असेल कोणतरी, तर एका मिनिटामध्ये सांगशील की आपल्या शॉपमध्ये काय काय मिळेल?
हां, आपल्या शॉपमध्ये तुम्हाला आहे ना लेदर शूज मेन आहेत माझे. लेदरमध्ये माझं काम एकदम जेन्युन आहे आणि स्पोर्ट्समध्ये असं थोडंफार येतं माझ्याकडे. बघा, हे डिस्प्ले केलेलं आहे थोडं, पण मेन माझ्याकडे लेदरसाठी लोक येतात लांबून लांबून आणि लेदरचंच काम सर एकदम चांगलं आहे माझं.
ओके ओके. मग दादा आज काय कशापासून चालू करतोयस?
आज आपण चालू करूया. एक ब्रँड आलाय माझ्याकडे, दाखवतो तुम्हाला मी. माझ्याकडे पण फर्स्ट टाइम आलाय बघा.
हे बघा हा ब्रँड आहे मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने शूज असे पॅकिंग येते है ना. आणि याच्या आतमध्ये देखील हे बघा बटर पेपर आहे, अशा पद्धतीने पॅकिंग आहे.
पूर्ण बटर पेपर.
अशा पद्धतीने हा शूज आहे. आणि असेच आणखीन 3-4 बॉक्स आहेत, ते आपण नंतर कव्हर करूया. ह्याच्यामध्ये कोणती कोणती साईज मिळेल सध्या आपल्याला?
साईज आता ह्याच्यामध्ये 6 to 5-6 नंबरपासून 12, 13, 12 नंबरपर्यंत आहे.
हा मग साईज मिळून जाईल मित्रांनो.
12 नंबरपर्यंत.
तुम्हाला एकदा शूज व्यवस्थित दाखवतो. बघा अशा पण चेन आहे साईडला, पूर्ण मस्त ना, वर्क भरपूर केले ना याला.
हे सगळं स्वेट लेदर आहे.
लेदर. आणि हे मध्ये काय आहे, मध्ये आहे ते
हे मेश अप्पर आहे.
मेश अप्पर आहे.
हां, चेन बघा.
आणि बघा लेस बघू शकता, हा इकडे ब्रँडिंग आहे, इकडे चेन आहे, इकडे मग असं म्हणून तुम्हाला दाखवतो. हा बघा अशा पद्धतीने शूज आहे आणि हा त्याचा सोल आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्या सेम ब्रँडमध्ये आणखीन आहेत, ते तुम्हाला दाखवतो आता.
सेम ब्रँडमध्ये अजून आर्टिकल आहेत, ते दाखवूया आपण.
आम्ही सगळे ओपन करतो, मग तुम्हाला दाखवतो. म्हणजे टाईम कमी टाईममध्ये जास्त दाखवू आम्ही. तर मी ते तुम्हाला आम्ही हा दाखवला, आम्ही तुम्हाला स्कॅन पण करून दाखवणार याची काय प्राईज आहे. तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो कलर चार्ट वगैरे. ह्या एकाच ब्रँडमध्ये बघा एवढ्या सगळ्या व्हरायटीज आहेत. ते बघा हे सगळे व्हरायटी आणि आपण एक एक जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता मला व्यवस्थित दाखवतो. आपण हा ऑलरेडी दाखवला, आता हा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा ह्याच्यामध्ये कोणता कलर? हा एकच कलर आहे आपल्याकडे.
हा सिंगल सिंगल असॉर्टेड आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आहे. आणि दादा असं दाखवा. बघा, हे आपण ब्रँडिंग आणि तुम्हाला 100% हे ओरिजिनलमध्ये ऑक्सिजन सोल आहे.
हा ऑक्सिजन सोल आहे. हा ऑक्सिजन सोल आहे. तुम्ही जेव्हा वॉक करणार ना, पूर्ण एअर भरते याच्यामध्ये कम्फर्टसाठी.
हां, होल आहे बघा याच्यामध्ये.
पूर्ण ऑक्सिजन सोल आहे.
हां, त्याच्यानंतर हा दुसरा एक आहे. ह्याच्यामध्ये कोणता कलर आहे आपल्याकडे? हाच आहे आपल्याकडे, हाच आहे.
व्हाईट, व्हाईट, व्हाईट. हां, सेम हे बघ.
सेम मिळणार तुम्हाला अशा पद्धतीने. साईज मिळून जाईल ना आपल्याकडे?
साईज ऑलमोस्ट सगळे असॉर्टमेंट आहे.
हां हां, हे बघा, अशा पद्धतीने शूज बघा, समोरून पण दाखवतो मस्तपैकी.
असं नाही की साईज वाईज आहे माल, असॉर्टमेंट आहे.
हे सगळे लेदरच आहे का दादा?
लेदर, लेदर सगळे 100% लेदर आहे सर.
ब्रँडिंग बघा मित्रांनो.
हा बघा, हा बघा, 7 नंबर आहे.
त्यानंतर आणखीन ह्याच्या सेगमेंटमध्ये हा एक बघा, हा
ग्रॅब करा कोणाला पाहिजे. झेड ब्लॅकमध्ये 7 नंबर आहे हा.
60 नंबरमध्ये हा, ह्याचा पण ऑक्सिजन सोल आहे.
ऑक्सिजन, सगळे ऑक्सिजन सोल आहेत सगळे.
हे बघू शकता, हा मस्त आहे, एकदम भारी आहे.
हा बघा,
त्याच्यानंतर हा पुढचा बघूया, हा पण बघू शकता.
है ना,
हा बघूया किती मस्त ऑक्सिजन सोलमध्येच हे.
बघा,
हा ब्रँड मला वाटतं हा त्याच्यामध्येच बनवतो वाटतं सगळे ऑक्सिजन.
हे बघा, सेम सेम. हा, ते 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 ऑलमोस्ट त्याच्यामध्येच असतात सगळे सोल ते.
हा पण बघू शकता. तुम्हाला ब्रँडिंग दाखवतो पर्यंत. हा ब्रँड बघा, हे तुम्हाला ओजीमध्ये मिळणार मित्रांनो.
100% ओरिजिनल सर, 110% ओरिजिनल आहे माझ्याकडे.
काय काय लोक कमेंट करतात, काय काय लोक कमेंट करतात अरे कॉपी आहे वगैरे, तसं नाही आहे.
कॉपी वगैरे मी ठेवत नाही. जे आता बघा, जे बोलतात त्यांचं तोंड नाही पकडू शकत आपण.
हे बघा, म्हणून बोलले या इकडे.
हे बघ.
हे बघू शकता.
तुम्ही या, व्हिजिट करा, आवडले घ्या.
आता बघूया आता दादा तो बघूया, हा शेवटचा त्याच्यामध्ये सेगमेंट बघा, हा बघू शकता अशा पद्धतीने.
अजून पण एखाद दोन आर्टिकल असतील, सगळेच कव्हर नाही करताय.
हा बघू शकता. आता दादा आम्हाला सांग, आता आपण हे जे पाहिले ह्याची काय प्राईस रेंज काय असणार आहे?
हा आता तुम्हाला स्कॅन करून दाखवतो मी.
हा सेम आर्टिकल आहे. हां, त्याची जर हा सोल बघूया, हा बघा सोल आहे.
सोल दाखवा मागून,
आणि त्याची MRP दाखवा कुठे आहे ती.
इथे खाली बघा.
हे बघा मित्रांनो, $102.12 आहे. $102.12 म्हणजे ऑलमोस्ट 10,000च्या आसपास आहे इंडियन करन्सीमध्ये हा सेम शूज.
10-12 हजार MRP आहे इंडियन करन्सीमध्ये.
आणि आपल्याकडे कितीला मिळणार हा?
हे 3200, कुठला पण घ्या.
ह्याच्यामध्ये कोणता पण घ्या, 3200ला मिळणार आहे ना.
हां हां हां.
लवकर लवकर या मित्रांनो, व्हिडिओ मिळाल्या वेळेला. हा <laughs>
आणि प्लीज बार्गेनिंग नका करू सर. कसं आहे माहिती आहे, ऑलरेडी आपण बॉटम रेट लावलेले असतात आणि तुम्हाला ओरिजिनल स्टफ पाहिजे असेल ना तर दोन पैसे महागच लागतात.
बरोबर बरोबर. नाही, बरोबर बरोबर
कॉपी मेडअप भेटेल 1000, 1,500, 2,000ला दोन, ते मग ते घाला पाहिजे.
बरोबर बरोबर
माझ्याकडे 100% ओरिजिनल भेटेल सर. माझ्याकडे या ना सर, तुम्हाला लेदरमध्ये 101 ओरिजिनल देईन मी.
बरोबर.
जे असतील ते बोलून देईन.
वा वा, बरोबर.
जे नॉन ब्रँड आहेत ते नॉन ब्रँड आहेत, ब्रँड आहेत ते ब्रँड आहेत, पण जेन्युन काम करेन.
हां, जे जे then ते बोलून.
माझ्या विश्वासावर आहे माझ्या. लोकांना थोडा महाग वाटेल पण मी जेन्युनली बोलतो, शूज इझिली अवेलेबल होत नाही. ते आपल्याला कसे कसे मी आणतो मला माहिती आहे.
बरोबर.
<clears throat> हां, प्राईस ह्याचा रेट फक्त 3200 रुपये राहणार आहे.
3200, 3000, 3200 आता दाखवलं, पण हे एकदम क्वालिटी एक नंबरची आहे, हा ना?
3200 रुपये, कुठलाही घ्या. हां, कुठलाही घ्या. हां, क्वालिटी एक नंबर म्हणजे ओरिजिनल आहे, 100% ओरिजिनल आहे.
ओरिजिनल. ओके.
हां, आता याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो, इकडे झूम करा. हा ब्रँड बघा,
आपण ब्रँड बघू शकता.
ब्रँडिंग दाखवा.
हा ब्रँड बघू शकता मित्रांनो. हा सोल बघा, सोल तर एकदम भारी आहे ना एकदम.
हे बघा, ट्रॅकिंग सोल आहे.
हा बघा, ट्रॅकिंग सोल आहे मित्रांनो.
हां, 12-13 हजाराचा बूट आहे.
कुठे? हा
हां, साईज वाईज आहे, याच्यामध्ये साईज भेटून जातील. फक्त 8 नंबरमध्ये साईज नाही, बाकी 6, 7, 9, 10, 11, 12 अशा साईजेस आलेले आहे.
8 नंबरमध्ये नाही. हां, आणि ह्याची काय चालली आहे आपले आता सध्या?
वस्तू बघा ना प्रॉपर. हा पण सेम सेम 3200. हां, सेम सेम रेट, पण क्वालिटी आहे सर.
3200मध्ये मिळेल, सेम रेटमध्ये मिळेल, क्वालिटी आहे. तर आपण आता जरा लोफरबद्दल सांगा जरा. हे आता हे समोर दिसतात.
आता लोफर्समध्ये बघ, ह्या याच्या ब्रँडचे आलेले आहेत परत,
या ब्रँडमध्ये. हां हां हां.
है ना, ब्लॅकमध्ये आहे. हां, याच्यामध्ये कलर्स बघ.
<coughs> ह्याची हां, हे पण बघू शकता मित्रांनो.
हा
हे वेगवेगळ्या कलर्समध्ये मिळणार ना तुम्हाला.
ब्ल्यू कलर आहे हा बघ.
ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि सोल पण बघू शकता मित्रांनो.
हां,
हा बघा, ह्याच्यामध्ये मिळणार. हे सगळे ब्रँडमध्ये मिळून जाणार ना दादा?
हे सगळे ब्रँडमध्ये असोर्टेड, म्हणजे याच्यामध्ये साईज भेटून जाईल तुम्हाला सगळे.
हे सगळे लोफर्स ऑफिस वेअरसाठी कोणाला आपण बघू शकता.
ऑलिव्ह कलर आहे, किती छान आहे बघा.
ऑफिस वेअरसाठी कोणाला पाहिजे असेल तर मिळून जाईल त्याच्यामध्ये. हे वेगवेगळे व्हरायटी. हा पण दाखव जरा, बघूया आपण.
हो, हा बघ, हा ब्रँड आहे आपण,
हा पण बघू शकता मित्रांनो, आपण ब्रँड बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आहे शूज आणि हा आहे सोल त्याचा.
सगळे ब्रँडमध्येच भेटेल तुम्हाला.
त्या ब्रँडमध्ये घेतला तर तुम्हाला कितीला पडला?
1600 रुपयाला.
1600 मिळणार. तुम्हाला ब्रँड दाखवतो कारण ब्रँडचं नाव नाही आम्ही घेऊ शकत.
हां, हा हां 3600 रुपयाचा बूट आहे, 1600 रुपयाला,
ते बघा, ह्या ब्रँडमध्ये घेतला तर हां आपल्याला किती 1600मध्ये, म्हणजे रेंज तरी म्हणजे 1500-1600 रेंजमध्ये.
1500-1600च्या आसपास आहे लोफर्समध्ये.
आणि हे सगळे आहेत, म्हणजे तो सगळ्यात वरचा आहे तो एकदम प्रॉपर प्युअर आणि सगळे प्युअर लेदरमध्ये आहेत ना दादा?
हे सगळे लेदरमध्ये आहे. माझ्याकडे लेदरच भेटेल तुम्हाला याच्यामध्ये, सिंथेटिकमध्ये काय नाही.
सगळे लेदर. हे बघू शकता. हां, तर हे सगळे आपले आहेत लोफर्स आहेत की नाही दादा? हे लोफर्स.
आता ह्या टाइममध्ये बघ, हे फॉर्मल्समध्ये, हा बघ, हा फॉर्मल आहे.
आता ह्या शूजबद्दल सांगा जरा. हां, इथे इलॅस्टिक असते काय?
हा हे बघ ना, ऑफिस वेअरसाठी डिझाईन बघ किती छान आहे.
हे बघा, हे इलॅस्टिकवाले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो व्यवस्थित मित्रांनो. बघा, असा शूज आहे आणि हा त्याचा सोल आहे.
हां, ब्रँड इंडियन आहे हा, TPR आहे, इंडियन आहे ब्रँड, पण वस्तू ही क्वालिटी आहे ना, एक नंबर क्वालिटी आहे.
पण सोल कोणता असतो? TPR आहे.
हा मार्केटमध्ये 2500 2200ला विकतात, माझ्याकडे 1550ला येईल आपल्या व्ह्युअरसाठी.
हा जर मित्र कोणाला पाहिजे तर 1550.
हां, ह्याच्यामध्ये साईज सगळ्या अवेलेबल आहे.
ह्याच्यामध्ये साईज मिळून जाईल का आपल्याकडे?
हा कलर आहे याच्यामध्ये, हा पाईन कलर बोलतात, ब्राऊन.
साईज आहे. हा कलर आहे, हा एक कलर, आणखी दुसरा कलर चार्ट आहे, दोन आहेत.
हां, नाही, हे दोन कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हा दोन कलरमध्ये मिळणार तुम्हाला 1550ला, 1550ला मिळून जाईल.
हां, पाईन आणि ब्लॅक. आणि हां, ह्या सगळ्या वस्तू आहे.
हां, जशी व्हिडिओ मिळायला मिळाली या. हा पण जरा मस्त वाटतो.
आता हा बघा, आता ऑलमोस्ट सॉल्ड आउट आहे. हा ब्रँड बघ, दाखव ब्रँड.
आपण बघू शकता. आणि इकडे
लाईट वेट आहे, वजन नाही, एकदम एकदम हलका आहे.
लाईट वेट आहे ना,
याच्यामध्ये ब्राऊन पण भेटेल तुला, ब्राऊन पण भेटेल.
ह्याच्यामध्ये ब्राऊन पण मिळेल.
ह्या टाईपमध्ये आता हे पठाणी आहे, प्युअर लेदरमध्ये.
याच्यामध्ये हां, हा पठाणी ना, हा पण मिळून जाईल.
हां, 2500 रुपयाला येणार आहे. ह्याच्यामध्ये ब्लॅक पण आहे, ही ब्लॅकमध्ये
ह्याच्यामध्ये ब्लॅक पण आहे.
है ना. हे सगळे असोर्टेड राहिलेले आहे. हा लोफर्स बघा.
हा लोफर्स आहे.
हां, हे आपल्या व्ह्युअर्ससाठी 2000 आला आता फक्त.
हां हां, ह्याच्यामध्ये ब्लॅक पण मिळून जाईल.
ह्याच्यामध्ये ब्लॅक पण भेटून जाईल तुम्हाला. हां, हा एक आता आलाय, ह्याच्यामध्ये पण साईज ऑलमोस्ट सॉल्ड आहे आता, भेटून जाईल एखाद दुसरी साईज आहे.
हा मस्त आहे एकदम ना, समथिंग डिफरंट आहे, बघू शकता.
हां, चुका बूट बोलतात, डेझर्ट बोलतात त्याला.
हे बघा मित्रांनो, हा ब्रँडिंग बघा, इथे लिहिलेलं आहे ब्रँडिंग तुम्हाला.
हां, ब्रँडमध्येच आहे सगळं.
आणि बघा अशा पद्धतीने आहे शूज. हे बघा, ह्याची काय चालली बोलत?
हा आता 1800ला भेटेल.
1800 रुपयाला मिळून जाईल.
हा 1800 रुपयाला.
आता याच्यात
आणि ह्याच्यामध्ये वरचा जो लागतो एंडचा पण दाखवा मला. हां, हे दोन्ही पण दाखवा.
हा ना, हा बा, आता संपला आहे.
हा पण बघूया.
आता 9-10मध्ये साईज आहे याच्यामध्ये एक.
9-10मध्ये कोणाला पाहिजे ना मित्रांनो, खूप मस्त वाटतं हा आर्टिकल.
हां, ब्रँड
हा बघा, सोल पण बघू शकता काय भारी आहे. ह्या बघा, ह्या ब्रँडमध्ये फक्त 1800मध्ये मिळणार बघा अशा पद्धतीने.
1800 रुपये फक्त. हां, 7-8 हजाराचा, 8 हजाराचा बूट आहे आपण.
हां, 1800मध्ये मिळणार.
हां, गुगल करा याला.
हा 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 पण दाखवा, हा पण मला नवीनच वाटतं हा वाला.
हां,
हा पण बघू शकता मित्रांनो, हा समथिंग वेगळा आहे ना, एकदम एकदम असं मेट लेदर आहे बघा.
क्वालिटी आहे. मिल्ट लेदर आहे, मिल्ट.
ह्या साईडने तुम्हाला दाखवतो, अशा पद्धतीने बघू शकता. आणि आतून हा त्याचा कुशन आहे ना, आणि अशा पद्धतीने लेसमध्ये येणार. आणि हा त्याचा सोल सोल आहे.
फ्लॅट सोल आहे, सोल एकदम.
ह्याची काय झालेलं आहे आपल्याकडे?
हा 1500 रुपयाला आहे.
हा 1500 रुपयाला मिळणार.
हा 5-5,500 आहे MRP.
आणि हा पण आता हा सिम्पल आणि सोरस मोस्ट लोक जास्त वापरत असतात.
हा ब्रँड आहे आपण.
हा ब्रँड आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये हा ब्राऊन कलर आहे आणि हे टू शेडमध्ये ना, टू शेड आहे ना इथे.
हां, कॅपटोमध्ये. हां, टू टोन आहे.
हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो. मस्त शूज आहे एकदम, क्वालिटी भारी आहे.
मस्त बघा, क्वालिटी बघा.
आणि ह्याच्यामध्ये हा एकच कलर आहे का ब्लॅकमध्ये पण?
ह्याच्यामध्ये ब्लॅक पण मिळेल तुम्हाला.
ब्लॅक पण मिळेल, बघू मिळतील.
साईज ऑलमोस्ट मिळतील. हां, साईज ऑलमोस्ट.
ह्याची काय झाली आपल्याकडे?
हा 1900 रुपये.
1900. ह्याच्यामध्ये
रेट डाऊन झाले आता. हा ह्याला तुम्ही ऑनलाईन बघितला ना, हा ब्रँड 5000 रुपयाला लागला आहे.
अच्छा,
हां, 100% ओरिजिनल आहे आपल्याकडे.
हां हां, ओजी आहे मित्रांनो, एकदम बघू शकता.
हां, सगळं 100% ओरिजिनल.
ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर आणि साईज मिळून जाईल.
ह्याच्यामध्ये ब्लॅक मिळेल. आता हा बघ.
हां, हा त्याच्यामध्येच आहे का त्याच ब्रँडमध्ये?
नाही, हा दुसरा आहे, हा बाहेरचा ब्रँड आहे.
पण ह्याचा पण डबल शेड आहे ना.
हां, टू टोनमध्ये हा पण.
हे बघा, 2 टेनमध्ये मस्त शकता. आतून तुम्हाला दाखवतो,
हा 7-7, 8-8 हजाराचे बूट आहेत.
हे बघू शकता, इकडून पण बघू शकता. आणि हा त्याचा सोल आहे ना.
9, 10, 11मध्ये भेटेल.
9, 10, 11 साईजमध्ये कोणाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये ब्लॅक पण मिळेल.
साईज आहे ह्याच्यामध्ये, ब्लॅक पण भेटेल सेम. हां, हा 2500ला येणार.
ह्याची काय चालली बोला तुम्ही आपल्याकडे? हा 2500ला मिळणार.
हां, 2500 रुपयाला.
आता आपण मला तो हे वरचे जे आहे ते लेडीजचे.
हे सगळे हे जे आता हा एक आहे ना माझ्याकडे, हा बघ.
हां हां हां
हा 3000चा बूट आहे. चेल्सी बोलतात त्याला, चेल्सी बूट्स आहे.
हा काय चेल्सी आहे ना?
चेल्सी इंडियन आहे, पण क्वालिटी टॉप नॉच आहे.
हां, आता मित्रांनो ह्या साईडला ना हे चैन आहे, त्या साईडला इलॅस्टिक पण आहे, इकडे इलॅस्टिक आहे, म्हणजे फिटिंगला टेन्शन नाही.
इथे इलॅस्टिक आहे. हां, सोल बघा,
सोल बघू शकता मित्रांनो, हे बघा, वाव, सोल बघू शकता, एक नंबर सोल आहे मित्रांनो, खरोखर सांगतो.
है ना.
आणि हा 2000 येणार.
2000ला येणार. हां, 2000.
हा पण लेदरमध्येच आहे ना?
हां, सगळ्या साईजेस ऑलमोस्ट तुम्हाला मिळेल. सगळं लेदरमध्ये. हे स्वेट लेदर आहे.
ते ॲक्च्युली हा लेडीजसाठी आहे का तो जेंट्ससाठी होता तो जे सगळे जेंट्स होते.
कुठला? जेंट्स. हां, स्वेट लेदरमध्ये.
हा पण स्वेट लेदरमध्ये. आणि हा सोल बघा मित्रांनो कसा आहे बघा, क्रॅप्स आहे ना, खोबऱ्याची वडी असते ना त्याच्यासारखं वाटतं ना एकदम.
हां, क्रॅप सोल बोलतात.
हां, हा पण इकडून बघू शकता, वेल्वेट आहे ना थोडंफार
हां, लेदर आहे पण स्वेट लेदर. तर बघा, त्याच्यामध्ये तो एक लागलाय ना, तो कॅमल कलरमध्ये.
स्वेट लेदर. हां, तो एक आहे मित्रांनो, त्या बाजूचा आहे ना.
हां, हे दोन कलर आता सध्या अवेलेबल आहे. साईज क्वेरी करा मला.
आणि हां, आता जरा हे जरा शाईन होतं त्याच्याबद्दल सांगा ना हे.
हे पॅटर्नमध्ये सगळं वेडिंग आयटम आहे. हे टक्सिडो वगैरे याच्या खाली घालायला, सूट खाली घालायला. हा, हे सगळे लगन सरावचे आयटम आहेत.
त्यासाठी हां,
हे पॅटर्न हे सिंथेटिक आहे, लेदर नाही.
लग्नासाठी वगैरे असेल ना आता. अच्छा अच्छा,
हां, हे तुम्हाला 1300, 1400, 1500, 1500च्या आत तुम्हाला ऑलमोस्ट.
याच्यामध्ये मिळणार. आणि हा वाला हा लेदर आहे, पण हा पण चमकतो एकदम,
हा लेदर आहे, लेदर. हां, पॅटर्न लेदर. हां, लेदर आहे ना, पॅटर्न लेदर बोलतात त्याला.
पॅटर्न लेदर बोलतात.
हां, हे 6-6, 7-7 हजाराचे बूट आहे.
हे बघा,
हा 2000ला येणार फक्त.
हे नवरदेवालासाठी वगैरे बेस्ट आहे ना.
हां, पॅटर्न लेदरमध्ये बघा, हा पण लेदर आहे आता, है ना.
हां, हा पण लेदर आहे त्याच्यामध्ये. ह्याचे किती बोलला तुम्ही?
2000ला, 2000.
2000 रुपयाला मिळणार.
5-5, 6-6 हजार MRP आहे याची. हां, साईज क्वेरी करा मला कोणाला हवा असेल.
आपल्याकडे 2000ला मिळून जातील.
तर आपण आता ऑलमोस्ट ह्या साईडचे बघितलं.
आता
हां, हा जरा बघूया आपण, मस्त वाटतो सोल, भारी वाटतो.
ब्रँड आहे है ना,
हा बघू शकता मित्रांनो, कोणत्या ब्रँडचा आहे हा बघू शकता. आता तुम्हाला ब्रँड दाखवतो मित्रांनो, बघा ह्या ब्रँडमध्ये तसं काय माहिती नाही तुम्हाला, ह्याच्यामध्ये मिळणार.
आतमध्ये ब्रँडिंग.
आणि तुम्हाला जरा असं पकडा लेदर तुम्हाला हे बघा किती मस्त आहे यांचं, है ना सोल, एक नंबर आहे.
इकडे फोकस कर.
आणि हा इथे पण बघू शकता, बघा इथे दिसते तुम्हाला. काय चाललं आहे आपल्याकडे याची?
2000, 5-6 हजार MRP आहे.
2000 रुपयाला. मग क्वालिटी एक नंबर ना, है ना, टॉप नॉच क्वालिटी.
5 क्वालिटी टॉप नॉच आहे. आता तुम्हाला एक माझ्याकडे प्रीमियम सेगमेंट दाखवतो मी.
हां हां
माझ्याकडे स्टॉक आलेला आहे, लिमिटेड आहे, शिपमेंट कॅन्सलचा माल आहे.
बरोबर.
8-8, 9-9, 10-10 हजाराचे शूज आहेत.
हां हां
आपण अनबॉक्स करूया, मी तुम्हाला दाखवतो. ब्रँड बघा, बाहेरचा ब्रँड आहे.
हा बघा, ह्या ब्रँडमध्ये आम्ही काय करतो माहिती आहे, थोडे सगळे काढून ठेवतो, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जास्त मोठी नाही होणार आहे ना.
हा हा हा, मग आर्टिकल काढून
आपण काढूया सर्व आणि एका दणक्यामध्ये फटकन दाखवूया. हां, तर मित्रांनो तो आता जे हे बोलले ना दादा, हा एक नंबर क्वालिटीचा आहे आणि ना हे पहिल्यांदाच आलेत आणि हे ना अशा प्रकारे बॉक्सिंग असणार आहे. हा बघा, हा एक शूज आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये काय काय मिळणार. ह्या टॅसल आणि हे बघा शू ऑन पण मिळणार प्रत्येक ह्याच्यामध्ये ना.
टॅसल बोलतात त्याला. हे प्रॉपर हँडवर्क आहे, हाताने केलेलं आहे, लेदर आहे.
हां, हे पूर्ण लेदर आहे आणि ह्याच्यामध्ये खास माहिती आहे, खास काय माहिती आहे काय बघा, बाकीचे शूज आपण बघितले त्याच्या सोल बघितला आणि हा ना पूर्ण म्हणजे चमड्याचा लेदर सोल आहे बघा.
क्वालिटी बघा. हा बघा, लेदर सोल आहे, लेदर सोल.
ह्यासाठी तुम्हाला दाखवेल बघा, दोन्ही दिसतात का फ्रेम बघू शकता. आणि बघा लेदर प्रॉपर आपली कोल्हापुरी चप्पल वगैरे असते ना तसं आहे.
हा, लेदर सोल. हे शूज इझिली अवेलेबल नाही होते, प्रीमियम सेगमेंट आहे पण.
हा प्रीमियम सेगमेंट आहे
आणि हे 9-9 हजाराचे, 8-8, 9-9 हजाराचे शूज आहेत सर. हे आपल्या शॉपवर आलेत.
आणि पहिल्यांदा आपल्याकडे आले ना. हां,
क्वालिटी बघा, ज्यांना माहीत आहे त्यांना लगेच कळून येतं काय शूज आहेत.
हे बघा आता ह्याच्यामध्ये हे आणखी
हे बघत जावा तुम्ही आर्टिकल. याच्यामध्ये कलर पण आहे, ब्राऊन, चेरी ब्राऊन पण आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये चेरी पण मिळणार
आणि साईज आहेत पण लिमिटेड आहेत, एक एक सेट आलेला आहे.
ह्याच्यामध्ये.
हा बघा, होल कट,
त्याच फॉर्मॅटमध्ये हा दुसरा आहे ना. हा बघा, हे बघा, हा एक कलर आहे वेगळा.
होल कट बोलतात त्याला, फॉर्मल्स है ना.
ह्याच्यामध्ये कोणा पाहिजे, ह्याच्यामध्ये पण कोणती साईज आपल्याकडे आता ह्याच्यामध्ये मिळून जातील.
सगळ्या साईजेस आहेत, 7 ते 11, 7 ते 11 है ना, लेदर सोलमध्ये आहे.
हां, आता लेदर सोल. आता तिसरा बघूया आपण.
हा बघा,
आपण तुम्हाला तो व्यवस्थित दाखवतो. ब्रँड तर ऑलरेडी तुम्हाला दाखवला आहे.
हा टॅन कलर आहे, तो ब्राऊन कलर आहे.
हा बघा, अशा पद्धतीने आहे शूज. हा बघा, हा तुम्हाला जसं बोललो ना मी सोल, तो सोल आहे पूर्ण प्रॉपर चमड्यामध्ये सोल आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण चौथा बघूया हा वाला.
हा बघा,
हा जरा असं पकडा, हा असा आडवा पकडा. हा बघा, हा बघा एका साईडने दाखवतो अँगलने. बघा अशा पद्धतीने आहे. इकडे पण बघू शकता किती मस्त आहे, इकडून पण बघू शकता, टॉप नॉच क्वालिटी आहे आणि अशा पद्धतीने सोल आहे, है ना दादा.
टॉप नॉच क्वालिटी आहे सर. हा, हे इझिली मार्केटमध्ये तुम्हाला नाही अवेलेबल.
चला आता आपण चौथा बघूया, त्या सेगमेंटमध्ये चौथा बघूया.
याच्यामध्ये पण कलर आहे, कलर भेटेल.
ह्याच्यामध्ये कलर मिळून जाणार ना.
हा एक, हा टॅसल बोलतात त्याला.
हां, प्रत्येकामध्ये दोन दोन कलर आहेत ना. हा बघा, हा पण आहे. हा मला वाटतं क्रोकोडाईल सारखं वाटतं ना.
हा, हे बघा काम आहे, वर्क बघा,
भर बघा, ह्या साईडला ब्रँडिंग पण बघू शकता. आणि हे अशा पद्धतीने आहे, सेम सेम सोलमध्ये तुम्हाला मिळणार.
टॉप नॉच क्वालिटी, एकदम प्रीमियम, एकदम प्रीमियम सेगमेंट.
हो, प्रीमियम आहे. आता हे जे आपल्याला दाखवलं तुम्ही, हे 3 4 किती, 1 2 3 5 5 आर्टिकल दाखवलात ह्या ब्रँडमध्ये.
आर्टिकल अजून पण आहेत, सगळेच नाही उघडले, थोडेफार.
काय चाललं आहे याची प्राईस तुम्ही?
ते माझ्याकडे 3500ला आहे ना, 3500ला.
3500 रुपयाला, पण एकदम टॉप नॉच क्वालिटीचं आहे.
टॉप नॉच म्हणजे प्रश्नच नाही सर, 100%.
ह्याच्यामध्ये आपल्याला
हे फर्स्ट टाइम माझ्या दुकानावर आला एवढा प्रीमियम
आहे ना, आपल्या 3500मध्ये मिळून जातील.
खतरनाक शूज आहे. तुम्ही सर घालून निघालात ना बाहेर तर कळत नकळत लोकांची नजर जाणार पायाकडे.
बरोबर बरोबर.
क्वालिटी ती आहे याच्यामध्ये.
आता हे आपण हे कवर केले. आता ह्या लेदरचं आपण ऑलमोस्ट कवर केले मित्रांनो.
हा हा एक बघा ना, दाखवतो तुम्हाला खोलून.
इकडे भरपूर आहेत, या तुम्ही इकडे. हां, हा एक लेदरमध्येच ना. आपण बघू शकता. वाव, ह्याचं सोल एक नंबर आहे ना सगळे.
बघा ना, लेदर आहे.
मस्त आहे मित्रांनो, खरोखर आर्टिकल फक्त 1500 रुपयाला.
फक्त 1500 रुपयाला येणार. हां, 3000, 2500, 3000 MRP आहे.
वा, आपल्या शॉपमध्ये 1500ला आहे ह्याच्यामध्ये पण.
पण सायझेस सगळ्या भेटतील. हां,
आणि हा पण मला दाखवा, सिम्पल सोरस म्हणजे ऑफिस वेअरसाठी बेस्ट वाटेल.
हा 1200 रुपये.
1200 रुपयाला.
इंडियन आहे.
लेदर आहे का पण?
लेदर, लेदर, लेदर. हे कसं तुकड्याचं लेदर असतं, पण लेदरच असतं.
हा पण बघू शकता मी. हां हां, हा सिम्पल वाटला मग मस्त वाटला बघा.
हां, हा बघा.
हा त्याच्यामध्येच आहे विदाऊट, तो लेस वाला होता, हा विदाऊट लेस आहे ना.
हां, हा ब्रँड आहे.
हा मला
हा ब्रँड आहे. हा बघ,
आपण बघू शकता किती मस्त आहे.
हा ब्रँड आहे. हा 2000ला येणार.
हा 2000ला,
हा 4,500-5,000चा आहे.
4,500-5,000, 2000ला मिळणार.
हा 2000ला ऑलमोस्ट. हे सगळं आता बघा, याच्यामध्ये लेदरमध्ये अजून आहे दाखवण्यासारखं. सगळं आपण कव्हर नाही करू शकत, नाही तर मग हा पिक्चर बनेल आपला.
बरोबर. आपण थोडं आता स्पोर्ट्सचे पण बघूया.
स्पोर्ट्समध्ये बघा, आता हे कलेक्शन आलेलं आहे माझ्याकडे. स्नीकर्समध्ये बघा, इकडे बघा, ब्रँड बघा.
हे जरा बघूया. ओके, ह्या ब्रँडमध्ये मिळणार तुम्हाला. अशा पद्धतीने सोल आहे आणि आतून बघा, बघा अशामध्ये. ह्याच्यामध्ये साईज वगैरे आहे आपल्याकडे?
सायझेस आता 9-10 मध्ये अवेलेबल आहे.
हां, आणि काय चालले प्राईस?
कसा माल आला ना हा माझा, हा माल राहत नाही सर.
राहत नाही.
हे माल असा 100% original sir.
हे पण आपल्या ओरिजिनलमध्येच मिळणार ना आपल्याला? त्याची काय चालली आहे ना याच्या आता?
Online scan करा, MRP वर लागले ते 3600, 3800, 3200, 3400 MRP आहे.
हां
MRP वर लागले. करंटचा माल आहे. त्याचा तुम्हाला बॉक्स दाखवतोय. तुम्ही बोलणार की नाही सर, शिपमेंट एकदम पॅक्ड आहे. इकडे बघा, फोकस करा.
हां, 3699. हे बघा शिपमेंट बघू शकता मित्रांनो, 4/2025ची आहे.
कधीचे? हा, हे 10% पण डिस्काउंट नाही आहे ऑनलाईन याच्यावर.
है ना.
आर्टिकल्स बघा आता, हा बघा, इकडे बघा.
आता आर्टिकल बघूया आपण. ना बघा, हे बघू शकता मित्रांनो आर्टिकल किती भारी आहे. इकडे मग बघू शकता. वाव, हे बघा अशा पद्धतीने आहे. हाच नाही तो त्याची ही जोड पेअर आहे ना.
ना, हा वेगळा आहे.
हां, त्याच ब्रँडमध्ये.
असॉर्टमेंट आहे सगळी, है ना.
हां, हे बघा हा वेगळा आहे. हां, ह्या ब्रँडमध्ये हा एक आहे, हा दुसरा.
हा हा, हे सगळे एकच ब्रँड आहे. हा ब्रँड एकच आहे सगळा.
हां हां, हा सगळा आहे ना.
हा, फक्त आर्टिकल वेगवेगळे.
हां, त्याच्यामध्ये हा हे दोन झाले, हा पण आहे ना त्याच्यामध्ये तीन.
हा तो पण आहे.
आणखी कोणता आहे?
परत हा एक आहे ब्लॅक,
हा बघा, हा चार आहे, हे चार आहे बघा, हा चार आहे. आणखी कोणता आहे काय ह्याच्या?
ब्लॅक. परत अजून पण आहे ह्याच्यामध्ये, पण कसं असॉर्टमेंट आहे. कॅनव्हास टाईपमध्ये पण आले ते, सिंथेटिक अप्पर, याच्यामध्ये कॅनव्हास पण आहे.
बरोबर.
हा, आणि स्पोर्ट्समध्ये आता बघा हे सगळे.
आता हे जे ह्याचे काय सांगा ना, किती प्राय काय चाललं आपल्याकडे?
हे 1800 रुपयाला येणार फक्त, फक्त 1800.
1800 रुपयाला.
हा, ग्रॅब करा.
ओके ओके.
हे ज्याची साईज आहे 10 नंबर, 9 नंबर घ्या, माल भेटणार नाही. स्कॅन करून घ्या, याचा स्क्रीनशॉट घ्या. हे घ्या, घ्या स्क्रीनशॉट घ्या, होल्ड करतो मी.
हे बघा अशा पद्धतीने. हे बघा अशा.
आणि ऑनलाईन स्कॅन करा, याला कितीला लागले बघा, नंतर मला फोन करा.
बरोबर.
हा
आता आता ना त्यानंतर आपण हा ब्रँड बघूया जरा, हा ब्रँड कवर करूया.
हा बघा,
हे पण नवीन आर्टिकल आलेत. तुम्हाला पहिल्यांदा मित्रांनो ब्रँड दाखवतो बघा, एकदम लाईट वेट आहे आणि मस्त आहे एकदम.
वेट बघा याचा. हा,
हे बघा, कुशन पण भारी आहे बघा ह्या ब्रँडमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हा एक कलर आहे आणि मला वाटतं हा पण आहे ना, हा बघा, हा पण कलर आहे मित्रांनो ह्या सेम ब्रँडमध्ये, हे बघू शकता.
तो हा तो एक आहे.
आणखी कोणता आहे का कलर याच्यामध्ये?
कलर चार्ट आहे. आता बघा, ते सगळे लागलेत ना, तो सगळं असॉर्टमेंट आहे, मिक्स आहे.
हां, मिक्स आहे. हां,
हा, काय ना काय भेटून जाईल तुम्हाला माझ्याकडे पण साईजमध्ये.
ह्या ब्रँडमध्ये जर घ्यायला गेलो तर कितीला पडेल आपल्याला?
हा आज 1800 रुपये.
हा पण 1800, सोल
हा, चार पाच 5,000, 4,500, 5,000 MRP याची.
1800ला मिळून जाईल.
1800 असे बोलतात ना तुम्हाला 2000पर्यंत मॅक्स टू मॅक्स याच्यामध्ये स्पोर्ट्समध्ये भेटून जाईल तुम्हाला.
आता हा ब्रँड पण दाखवा ना.
हा बघा,
हा पण मस्त आहे, टॉप लेवलचा ब्रँड आहे, आपण बघू शकता. पहिल्यांदा ब्रँड दाखवतो. हे बघा, हे आहे त्याचं लोगो, कारण ब्रँडचं नाव नाही घेऊ शकत. हे बघा, असा आहे ब्रँड, बघू शकता. हे बघा, हा सोल आहे, ह्याच्यामध्ये देखील आपल्याला मिळून जाते ना.
या ब्रँडमध्ये ना सर, आता माझ्याकडे प्रीमियममध्ये माल येणार आहे. पाच पाच सहा 6,000, 6,500 अशी MRP असेल.
हां हां,
माल येणार आहे आता एक 5-6 दिवसामध्ये, म्हणजे आठवडाभर लागेल.
बरोबर
कॉल करून या कोणाला यायचं असेल तर. उगाच लांबून येणार आहे, आला असेल म्हणून येऊ नका, कॉल करा प्लीज.
बरोबर.
कसं आहे, लांबून लोक येतात, कसं माझ्याकडे नसेल अवेलेबल तर मला पण वाईट वाटतं, कारण एवढ्या लांबून येणं जाणं येणं, त्याच्यामुळे कॉल करून या.
आणि बरोबर बरोबर.
कधी कोणी लांबून जर येत आहे ना तर प्लीज कॉल करून या, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
कॉल करून द्या. हां, आणि जवळ असेल तर डायरेक्ट व्हिजिट करा.
एक जवळ ठीक आहे ना, तुम्ही येऊन जवळ कोण असेल तर येऊन बघून गेलं तर काय हरकत नाही.
हां हां, किंवा तुम्हाला तो पर्टिक्युलर दुसऱ्या ब्रँडमध्ये तुम्हाला मिळून जाईल ना दादा?
म्हणजे हा, बाकी तो मिळेल तुम्हाला.
हां, बाकीचं मिळून जाईल तुम्हाला.
आता तुम्हाला ऑलमोस्ट सगळं कव्हर झालं. आता हे बघा, हे पण आहे इथं.
तो मला फक्त हा दाखवा ना एक, हा वाला. हां हां हां, हा पण शूज मस्त वाटतो बघायला मित्रांनो, बघू शकता.
हा तोच आहे ना ब्रँड.
ब्रँड तोच आहे ना.
हां, क्लाउड फॉर्म आहे हा.
हां,
1500 रुपये, 1500.
हा किती? 1500ला आहे.
हे सगळे 1600 1600ला येणार आता.
हा पण दाखवा, हा वाला. हा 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 नाही खालचा, हा पण भारी वाटतो.
हा
हा बघू शकता मित्रांनो.
हा आता सॉल्ड आहे ब्रँड. हां हां, आता 1800 2000, म्हणजे ते MRPवर आहे, पण ते होऊन भेटून जाईल.
वेगळाच आहे पण ना, मस्त आहे शूज. ह्याचे काय चालले? 1800 2000मध्ये चालले. हां हां,
हा बघा, हा बघा,
आपण बघू शकता मित्रांनो.
हे 9-10 मध्ये साईज आहे.
म्हणजे बरेच आहेत, बरेच आहेत ना.
100% Original आहे.
हां, हे बघा मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो.
हां, याच्यामध्ये हा बघा,
बघा, हे सगळे हे ब्रँडमध्ये आहेत. एखादा माझ्याकडे मिस झाला असेल ना तर तुम्ही
याच्यामध्ये कलर आहे ब्लॅक, ब्राऊन, टॅन. ब्रँड बघा.
हा बघा, हा ब्रँड तुम्हाला दाखवतो, मस्त आहे. हा पण वेगळाच ब्रँड आहे ना, आपण पहिल्यांदा कव्हर करतो.
हां,
बघू शकता अशा पद्धतीने आहे. हा त्याचा सोल आहे. सोल कोणता आहे हो?
हा तर तोच आहे ना, TPRचा पॅच आहे हा खाली, आणि हा हँडमेड आहे, हा थोडासा फ्लॅक्स नाही होत.
पॅच आहे. हां, फ्लॅक्स नाही होत. हां, पण मजबूत आहे एकदम, रफ अँड टफमध्ये वापरू शकतो.
हा मजबूत आहे एकदम.
आता आपल्याकडे हे शूज आपण ऑलमोस्ट कव्हर केले दादा. आता हे पण आहे ना, हे लेडीजसाठी आहे ना सगळे?
हे लेडीजसाठी आहे. हे आता तुम्हाला 500-500 रुपयाला भेटेल.
500-500 रुपये आपण.
रेट अजून डाऊन. हां, 1700 MRP आहे त्याची.
आणि हे वाले
हे 1500 1500.
हे 1500-1500मध्ये मिळतील तुम्हाला.
हां, हे मेड इन व्हिएतनाम आहे, इम्पोर्टेड आहे.
अच्छा, हे देखील कोणा पाहिजे तर ते देखील मिळून जाईल ना.
हां
पण
हां, याच्यामध्ये कलर आहे अजून, ब्लॅक पण आहे एक कलर.
ब्लॅक पण आहे, मग क्वालिटी वाईज.
हां, ब्लॅक पण भेटून जाईल. साईज ऑलमोस्ट आहे, क्वेरी करा तुम्ही साईजसाठी, ऑलमोस्ट तुम्हाला मिळेल.
ओके,
हे बघा, हे स्लायडर्स आता संपले, पण हे थोडाफार राहिले.
हे हे पण आहेत.
ते पण कोणाला पाहिजे तर ते पण तुम्हाला मिळून जातील, है ना?
हां, 8-9मध्ये राहिले, 8-9 साईजमध्ये.
8-9 साईजमध्ये अशा पद्धतीने कोणाचं हे पाहिजे असेल ना, अशा पद्धतीने ते देखील आहे. हे काय काय बोलतात त्याला, शूज पठाणी पाहिजे तर ते देखील मिळेल.
हे पठाणी बोलतात याला. पॅटर्नमध्ये 1200 रुपये, सिंथेटिक आहे.
नाही इथे येत राहतो मला कंटिन्युअसली मित्रांनो, येऊन मस्त विजिट करा. जर आता लेटेस्ट जो आला तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. भरपूर काय काय गोष्टी आहेत इकडे, है ना? आणि यांचा
हा, तुम्हाला काय ना काय येत राहतो थोडा थोडा, पण फोन करा, विचारा, फोटो मागवा.
हां, आणि हा इथे तुम्हाला हा एवढा आहे आणि यांचा गोडाऊन आपलं दहिसरलाच आहे बाजूला. हां, ते पण आहे की आपण लास्ट व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलं.
दहिसरला गोडाऊन आहे. हा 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 माल असतो.
तिकडे भरपूर माल असतो, इथे फक्त कसं शोरूममध्ये दाखवण्यासाठी तेवढं आहे. तर क्वेरी करून आलात तर तुम्हाला जे पाहिजे ते आर्टिकल सगळे मिळून जाईल, है ना दादा?
ओके.
सर्व लेडीज जेंट्स रिलेटेड सर्व गोष्टी मिळतील,
लेडीजमध्ये जास्त स्पोर्ट्स असतो माझ्याकडे.
स्पोर्ट्सचं मिळेल.
थोडाफार लेडीजचं कलेक्शन नसतं येत राहतो.
हां, पण येत राहतो ना.
काय ना काही शिपमेंट चांगली भेटली तर आम्ही घेतो.
बरोबर, ओके.
काय राहिलं असेल तर या, व्हिजिट करा, बघा, आवडलं तर परचेस करा.
बरोबर.
मित्रांना सांगा, सगळ्यांना सांगा, नातेवाईकांना सांगा.
आणि या इकडे शॉपिंग करा.
हा, या या.
तर मित्रांनो आपण आलो होतो Madhukamal K K leather, जे आपल्या बोरिवली वेस्टला आहे, टार्गेट मॉलमध्ये खाली ग्राउंड फ्लोअरलाच आहे. जसं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही येऊ शकता तिथे.
राजमहल हॉटेल, हां, Chandavarkar road,
राजमहल हॉटेलच्या opposite, Chandavarkar road, Rajmahal हॉटेलच्या बरोबर अपोजिट, थोडी Target मॉलच्या ग्राउंड फ्लोअरला शॉप आहे.
up target mall.
इथे सुंदर सुंदर आर्टिकल मिळणार तुम्हाला, म्हणजे मेन्स वेअर रिलेटेड आणि लेडीज वेअर रिलेटेड सर्व काही असतात, असोटेड असतात तिकडे मित्रांनो. कधी जर तुम्ही लांबून येणार असाल तर पहिल्यांदा दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, म्हणजे दादा तुम्हाला सांगेल तुमची एक्झॅक्ट साईज वगैरे आहे काय. आणि दादा खरोखर जेन्युन आहे आणि तुम्हाला प्रॉपर मस्त मिळणार वगैरे.
हा हा हा.
जे लोक इथून गेलेत घेऊन त्यांचे स्वतःचे पण त्यांचे चांगले चांगले रिव्ह्यू आहेत, त्यांनी मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं. मस्त आहे त्यांचं आर्टिकल, नक्की येऊन इकडे व्हिजिट करा. आणि त्यांचं आर्टिकल लगेचच्या लगेच संपतं, म्हणजे आल्या आल्या. आणि त्यांच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, जसं तुम्हाला होईल ना, म्हणजे काय बोला स्निकर, हे त्याला कोणते शूज बोलतात त्याला, लोपर, हां लोपरपासून फॉर्मलमध्ये लेस, विदाऊट लेस, स्पोर्ट्समध्ये पण लेस किंवा सर्व काय कवर होऊन जाणार.
लोफर, स्नीकर्स, फॉर्मल, स्पोर्ट्स, हा ऑलमोस्ट तुम्हाला सगळं कव्हर होऊन जातं माझ्याकडे. हा
तर या नक्की. आणि तुमचं म्हणजे इकडे तिकडे नको तिकडे पैसे घालण्यापेक्षा चांगले प्रॉपर ब्रँड वापरा. काय बोलताय की दादा?
हा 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 हा.
तर
आणि माझ्या तर्फे सगळ्या आपल्या व्ह्युअर्स लोकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां,
सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिलाय मला, त्याच्याबद्दल परत परत धन्यवाद. बस या, परचेस करा.
आणि मला
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हां हां आणि जसं कोण येईल त्यांना गाईड कर व्यवस्थित, जसं करतोस तसं.
पक्का पक्का, 100%, 100%.
तर तुर्तास मित्रांनो मी थांबतो. माझे व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. आणि तुम्हाला देखील माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून लाख लाख शुभेच्छा. बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या.
बाय.
Bye bye.